नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सौ Sujata, J F C AGRO TECH Sangli आणि J F C AgriLab Sangli, J F C AGRO TECH Sangli या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करते. आजचा जो विषय आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि सगळ्यांच्या जवळचा विषय आहे, तो म्हणजे जीवाणू खत. आणि ह्या खतांविषयी बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये अजूनही संभ्रम आहे, कारण का की रासायनिक खताच्या सानिध्यात किंवा रासायनिक खतांबरोबर जर जीवाणू आपण दिले, जीवाणू खत दिलं तर खरंच ते जीवाणू मरतात का? हा सगळ्यात मोठा आणि कॉमन पडणारा सगळ्यात प्रश्न आहे. आता ह्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कॉल येतात की मॅडम आम्ही रासायनिक खतं दिलेली आहेत, मग त्यानंतर आम्ही जीवाणू खत कधी सोडू किंवा आम्ही जीवाणू खत कधी देऊ, किंवा रासायनिक खताबरोबर जीवाणू खत दिल्यानंतर रा-, जे जीवाणू आहेत ते मरतात का, आणि त्याचबरोबर आपण जे जीवाणू खत दिलेलं आहे ते जीवाणू खत किती दिवसानंतर पिकाला लागू पडतंय, हे असे बरेचसे प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांच्या मनामध्ये आहेत. पण हे जे प्रश्न आहेत हे साहजिकच आपल्याला पडत असतात, आपल्या शेतकरी बांधवांना पडत असतात. पण ह्याची जर अपुरी माहिती असेल तर आपला शेतकरी बांधव शेतकरी बांधव आहे तो तिथं काहीही करू शकत नाही. त्याच्यासाठी आपल्याला तिथं पुरेपूर माहिती असणं गरजेचं आहे. जर एखाद्या गोष्टीविषयी आपल्याला व्यवस्थित माहिती असेल तर तो खरंच उद्योग असू दे किंवा ती शेती असू दे, ती पूर्णत्वास जाते. जर ज्या गोष्टीविषयी अपुरी माहिती असेल तर त्यामध्ये अडचणी निर्माण व्हायला सुरुवात होते. आता सगळ्यात पहिला महत्त्वाचं जे आहे की पहिला प्रश्न तो म्हणजे की आपण जे जीवाणू खत जमिनीला देतोय ते किती दिवसानंतर लागू पडतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे जीवाणू खत आहे ते काही खत नाही, जे जमिनीमधील जे खत आहे किंवा जे अवेलेबल अन्नद्रव्य आहे किंवा मूलद्रव्य आहे ते पिकाला पोहोचवण्याचं काम करतं ते जीवाणू करतं. आणि ह्यामध्ये आपले फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असू देत किंवा के एम बी म्हणजेच पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया असू देत किंवा Z S P zinc solubilising bacteria असू देत, बरेचसे बॅक्टेरिया त्याच्यामध्ये आहेत. पण हे केव्हा होतं की ज्या वेळेला त्या जीवाणूंना एक फेवरेबल कंडिशन मिळेल, एक अनुकूल वातावरण मिळेल, अनुकूल वातावरणामध्ये जर त्यांना अन्न मिळालं तर हे जीवाणू व्यवस्थित तिथं संख्या वाढवायला सुरुवात करतात, तिथं त्यांचं मल्टिप्लिकेशन होतंय. आणि हे केव्हा होईल तर ज्या वेळेला फेवरेबल कंडिशन असेल, त्याचबरोबर आपल्या जमिनीचा सामूज जर योग्य असेल आणि त्याचबरोबर सेंद्रिय कर्ब जो आहे हा योग्य असेल तर त्या जमिनीमध्ये ही जीवाणूंची संख्या जी आहे ही झपाट्याने वाढते.
त्यामुळं ज्या वेळेला आपण जीवाणू खत देतो, हे जीवाणू खत दहा ते पंधरा दिवसानंतर ह्या कंडिशनमध्ये मल्टिप्लिकेशन त्याची व्हायला सुरुवात होते आणि ते दहा ते पंधरा दिवसानंतर आपलं कार्य करायला सुरुवात होतं. आणि त्यानंतर मग हे पिकाला जे काही आवश्यक घटक आहेत ते जे काही जमिनीमध्ये इनसोल्युबल फॉर्ममध्ये जे काही पोटॅश अवेलेबल आहे, फॉस्फरस अवेलेबल आहे, ते सोल्युबल फॉर्ममध्ये करून आपल्या पिकाला ते पोहोचवत असतं. दुसरा प्रश्न आहे की तो आपण सगळ्यात अगोदर रासायनिक खत द्यायचं का जीवाणू खत द्यायचं? आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही जर रासायनिक खत दिलं असेल तर तुमचं जीवाणू खत हे कमीत कमी दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला तिथं द्यायचं आहे. कारण काय होतं की बरेचसे जीवाणू जे आहेत हे रासायनिक खतांच्या बरोबर चालतात, पण काही जीवाणू असे आहेत की जे ते रासायनिक खताच्या सानिध्यात आल्यानंतर काय होतं, ते मरतात, त्यांचा बॅक्टेरियल काउंट जो आहे तो तिथं कमी होतोय आणि त्यांचं मल्टिप्लिकेशन जे व्हायला पाहिजे ते मल्टिप्लिकेशन तिथं होत नाही. त्यामुळं काय करायचं की ज्या वेळेला तुम्ही रासायनिक खत देणार आहे ते खत दिल्यानंतर तुम्हाला तिथं दहा ते पंधरा दिवसानंतर तुम्हाला तिथं जीवाणू खत द्यायचं आहे. आणि जर जीवाणू खत तुम्ही अगोदर दिलं असेल तर तुम्हाला दहा ते पंधरा दिवसानंतर तिथं रासायनिक खत द्यायचं आहे. तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की तर आणि सगळ्यात शेतकऱ्यांना कॉमनमध्ये पडणारा प्रश्न तो म्हणजे रासायनिक खताबरोबर जर जीवाणू खत दिलं तर त्या रा-, जीवाणू आपले मरतात का? साहजिकच आहे, ज्या वेळेला रसायनाच्या सानिध्यात एखादा जीव आला तर तो मरणारच. त्या जी काही रासायनिक खतं आहेत त्यामध्ये काय आहे की ज्या वेळेला ही जमिनीमध्ये दिली जातात त्यावेळेला ती रसायनं जमिनीमध्ये सोडत असतात आणि ज्या वेळेला आपण खत देतो तर ते खत जीवाणू खत दिल्यानंतर काय होतं, त्या रसायनाच्या सानिध्यात हे खत जीवाणू आल्यानंतर ते मरतात, त्यांचा बॅक्टेरियल काउंट कमी होतोय. पण त्यामुळं काय की ज्या वेळेला आपण रासायनिक खत देतो त्याच्या दहा ते पंधरा दिवसानंतरच आपल्याला तिथं जीवाणू खत द्यायचं आहे. जीवाणूंची संख्या वाढवण्यावर तिथं आपल्याला भर द्यायचा आहे, त्याची वायबिलिटी वाढवण्यावर, त्याचा काउंट वाढवण्यावर आपल्याला तिथं भर द्यायचा असतो. पण ह्या ज्या कॉमन गोष्टी आहेत त्या आपल्या शेतकरी बांधवांच्या लक्षात येत नाही. काय होतं की आपण ते शेतकरी बांधव जीवाणू खत देतात आणि त्याच्यानंतर लगेच बुरशीनाशकाचा किंवा कीटकनाशकाचा स्प्रे घेतात. पण ह्याच्यामुळे काय होतं की ज्या वेळेला रासायनिक खतं देतो किंवा एखादं बुरशीनाशक देतो किंवा एखादं कीटकनाशक देतो, त्याच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर ह्या जीवाणूंची संख्या जी आहे ती कमी कमी व्हायला सुरुवात होते, जीवाणू मरतात. आणि ह्या जर गोष्टी आपल्याला म-, लक्षात आल्या आपल्या शेतकरी बांधवांच्या, तर खरंच या जीवाणू खताविषयी जो काही संभ्रम आहे किंवा जे काही निगेटिव्ह पॉईंट आपल्या डोक्यामध्ये आहेत ते नक्कीच क्लि-, क्लिअर व्हायला तिथे सुरुवात होईल आणि त्याचा वापर कितपत आणि कसा करायला पाहिजे हेही आपल्या लक्षात येईल. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.